नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजला मनी लेस, आपण आता ही प्लेन ब्लाऊज आहे आणि याला आपल्याला मनी लेस लावायची आहे, पण काहींना मशीनवर लावल्यानंतर मशीनची सुई तुटते, बऱ्याच जणांचं व्यवस्थित बसली जात नाही, एकसारखी येत नाही, तर आपल्या मशीनवरती लावायला जमत नाही आणि ती लावली लावता आली तरी मनी व्यवस्थित बसत नाही, मनी गळून पडतात. तर अशा वेळेस तुम्हाला मनी लेस लावायची, ब्लाऊजला छान दिसला पाहिजे. आता हे सिंपल ब्लाऊज शिवलाय मी, अस्तरचा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे, प्लेन आणि प्रिन्सेस आहे आणि याला मणी मला लावायचे आहेत, तर कसे लावले पाहिजेत तर मी प्लेन ब्लाऊजवरती तुम्हाला दाखवणार आहे. तर हे असा ब्लाऊज मी तयार करून घेतला आणि त्याच्यावरती मी ही मनी लेस लावलेली आहे सिंगल. मनी साईज वेगवेगळे असतात, लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. आणि या ठिकाणी बघा मी मनी लेस लावलेली आहे हातावरती. तर ही हातावरती एकदम सोप्या पद्धतीने जशी आपली विकत्रीची लेस असते तीच मी हातावरती लावलेली आहे. बघा किती सुंदर आलेली आहे, एकसारखी आलेली आहे, मनी अजिबात वेडे वाकडे दिसत नाहीयेत. तर ही हातावर लावलेली आहे. तर हे कसे लावले पाहिजे, पुढचा गळा घेतला, मागचा गळा घेतलेला आहे. मागच्या गळ्याला पण व्यवस्थित या ठिकाणी बघा अशा मी पंचकोनी गळा घेतला. त्याचबरोबर मी कमरेला सुद्धा लावले, पूर्ण राऊंड मागचा भाग पुढचा भाग लावून घेतलेला आहे. आणि ही मी एकसारखी मणी कसे लावले त्याचबरोबर व्यवस्थित दिसण्यासाठी खाली वर व्हायला नको आणि एका लेवलमध्ये मणी दिसण्यासाठी मी काय केलं तर ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहेत Anjali Special चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की हा ब्लाऊज कसा झालाय. एकदम सोप्या पद्धतीने मी मनी लेस लावलेली आहे, आपल्याला ह्याला जास्त वेळ लागत नाही. मला ह्याला जास्तीत जास्त दीड तास लागला. दीड तास म्हणजे उठत बस म्हणजे निवांत आरामात केलं. जर तुम्ही व्यवस्थित रेग्युलर स्पी स्पीडमध्ये केलं तर तुम्हाला एक तास पण लागणार नाही पूर्ण राऊंडमध्ये हे असे मणी लावायला. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते की मी मनी लेस कशी लावली ब्लाऊजला तयार केली.
या ठिकाणी बघा अशा पद्धतीने मी अस्तरचा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. आपल्याला जो बसतो तो कोणत्याही प्रकारचा, मग प्रिन्सेस असेल, फोरटक्स असेल किंवा तुम्हाला कटोरी, टू पीस कटोरी, कुठलाही ब्लाऊज असेल तर अशा पद्धतीने शिवून घ्यायचा. आपल्याला लेस मनी लेस तयार करण्यासाठी या ब्लाऊजला तर काही वेळेस आपली लेस व्यवस्थित बसत नाही किंवा बसली तर ती निघून जाते, तर त्यासाठी आपण हातावरतीच लेस तयार करून ब्लाऊजला मणी लावायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मी मणी घेतलेले आहेत. तर हे मणी आपल्या आवडीप्रमाणे साईज लहान मोठी घ्यायची. तर असं पॉकेट आपल्याला पाहिजे ते तुम्ही आणू शकता. मी मीशोवरून मागवलं होतं.
तर या ठिकाणी बघा असा ब्लाऊज शिवून घ्यायचा पूर्ण एकदम. या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तसा गोट लावायचा नाही, गळपट्टी लावायची की जेणेकरून आपला ब्लाऊजला मणी व्यवस्थित मणीलेस दिसते. तर ते लावण्यासाठी मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी दोरा हा चार पदरी किंवा दोन पदरी व्यवस्थित मजबूत दोरा घ्यायचा. तर आता ही आता आपण खालच्या साईडने घेतलं, त्याला परत एक लॉक सारखं उलट एक टाका मारून घ्यायचा. त्यानंतर एक मणी घ्यायचा आणि पाव इंचाच्या अंतराने फक्त एकदम कमी ह्याच्यात जसं आपण हातशिलाई करतो त्याप्रमाणे या ठिकाणी बघा सुई काढायची आणि अशी पूर्ण आपल्याला मणी लावून घ्यायचे. पूर्ण फिटिंगचा ब्लाऊज आधी तयार करून घ्यायचा, कारण आपण मणी हे मणीलेस तयार करतो तर ही आपली व्यवस्थित बसली पाहिजे. किंवा फिटिंग नंतर करणार म्हणलं तर फिटिंगच्या वेळेस हे मणी आपले आतमध्ये येतात, मग फिटिंग करताना सुई तुटेल मशीनची किंवा व्यवस्थित फिटिंगला बसणार नाही. तर अशा पद्धतीने पाव पाव इंचाच्या अंतरावरती आपल्याला मणी लावून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला अशी डब प्रत्येक वेळेस आपल्याला डबल टाका घ्यायचा आहे की जेणेकरून हे मणी निघणार नाहीत. एखादा निघाला तर सगळे निघणार नाहीत. तर प्रत्येक ठिकाणी आपण टाका घालतो त्यामुळे आपला हा मणी व्यवस्थित टाईट बसतो. त्याचबरोबर आता या ठिकाणी बघा तुम्हाला मणी असे एकसारखे दिसणार नाहीत, थोडं पुढं मागं झालेले दिसतील, तर ते तसे होऊ नये, एकसारखे दिसावे ते सुद्धा तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी आपण आधी पूर्ण लाईन करून घेऊ. तर या ठिकाणी बघा मी ह्या ठिकाणावरून इथपर्यंत मणी लावून घेतले. आता आपल्याला हे एका लाईनमध्ये मणी दिसण्यासाठी कधी कधी काय होतं लूज लागले जातात, तर त्यासाठी काय करायचं, दुसरा धागा घ्यायचा आणि प्रत्येक मणा या ठिकाणावरून जिथपर्यंत आपण लावलेला आहे तिथपर्यंत आपल्याला हे घ्यायचं आहे. मग मध्ये मध्ये एखादा टाका आपल्याला घालायचा, पाच सात मणी किंवा तुम्हाला जेवढं असं सोयीस्कर वाटेल त्यानुसार. आता ह्या ठिकाणी बघा इथपर्यंत आणलं, मग मी इथं छोटासा एक टाका घालून घेते, तो कळणार पण नाही.
आणि मॅचिंगचा दोरा असल्यामुळे काय होतं ते दिसून पण येत नाही. आणि थोडासा दुसरा टाका घ्यायच्या वेळेस थोडंसं असं खेचायचं, म्हणजे एका लेवलमध्ये मणी सगळे दिसतात, म्हणजे आपली लेल लेस जशी दिसते त्याप्रमाणे. ज्या मैत्रिणी आपल्या नवीन शिकत आहेत आणि त्यांना लेस लावायला जमत नाही किंवा मण्याची लेस लावताना तुमची मशीनला तुम्हाला सिंगल दाब नसेल तर अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीने मणी लावले तर होतात. आणि एवढ्या पूर्ण ब्लाऊजला मणी अशा पद्धतीने आपण ही लेस तयार करायला मण्यांची आपल्याला जास्त नाही, एक ते दीड तास जातो, जशी तुम्ही मणी गुंपाल त्यानुसार. आता मी ह्या ठिकाणी सिंपल गुंपलेले आहेत, याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. आणि नंतर लास्टला एक टाका घालायचा. पण जिथं आपण फिटिंगची शिलाई मारलेली आहे तर दुसऱ्या साईडला जायचं नाही, नाहीतर ज्यावेळेस आपल्याला शिलाई उसवायची असेल त्याच्या पुढे जायचं नाही, उसवल्यानंतर नाहीतर मग आपली मण्याची लेस उसवली जाते. तर या ठिकाणी बघा खालच्या साईडला मी हा निम्म्यातून सेपरेट भाग केला, म्हणजे आपल्या हुकलुकच्या पट्टीचा पुढ पुढील किंवा मागील असेल हा पुढचा भाग आहे खालच्या साईड कमरेचा. त्याचबरोबर हुकच्या साईडला पूर्ण शेवटपर्यंत मी मणी लावून घेतले आणि जिथं लूक आहे पट्टी तिथं लावलेले नाहीत. आणि पूर्ण आपला ब्लाऊज बघा मी तयार करून घेतला, एकदम प्लेन ब्लाऊजवरती मण्याची लेस एकदम ही छान बसते. मी पुढून आणि मागून पंचकोनी गळा घेतलेला आहे. ब्लाऊज जेव्हा आपण घालेल फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. तर या ठिकाणी बघा कमरेला पण व्यवस्थित आपल्या बाहेरच्या दंड घेराला अशा पद्धतीने लावलेली आहे. तर एकदम छान पद्धतीने आपली हे मणी लावून झाले आणि आपला हा पूर्ण ब्लाऊज, पुढचा मागचा गळा, मागील गळा उंची जास्त आहे, पुढील गळा उंची साडेसहा आहे आणि हा कमरेचा. अशा पद्धतीने मी तुम्हाला मणी लेस जी लावायला ज्यांना जमत नाही किंवा व्यवस्थित बसत नाही किंवा तुमच्या मशीनवर तुम्ही लावू शकत नाही तर अशा पद्धतीने तुम्ही प्लेन ब्लाऊजवरती मणी लेस लावू शकतात आणि एकदम छान एकदम फिटिंगमध्ये बसतात की लेस लावली तर निघण्याची शक्यता असते, मणी निघून पडतात, पण याचे मणी ब्लाऊज खराब झाला तरी मणी निघत नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.